सिंधुदुर्ग येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा प्रकरणात पंतप्रधानांना माफी मागण्याची वेळ येते, यात प्रशासनाचं अपयश आहे. पंतप्रधानांनी माफी मागितली, परंतु त्वरित दुसरा विषय काढून त्या माफीला राजकीय वळण देण्याचा प्रकार झाला, तो आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आवडला नाही, असं प्रतिपादन माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांनी राहुरी कृषी उत्पन्न बाजार समिती येथे एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाप्रसंगी केलं. सिंधुदुर्ग येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या आठ महिन्यात कोसळला. या घटनेमुळे छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्या, भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या आणि असंवेदनशील सरकारच्या विरोधात आमदार प्राजक्त तनपुरे आक्रमक झाले. राहुरी येथील बाजार समितीसमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू केलं. या उपोषणाला मोठ्या संख्येने शिवप्रेमींनी उदंड प्रतिसाद दिला. आमदार तनपुरे यांनी सांगितलं की सरकारी यंत्रणेवर शासनाचा वचक राहिला नाही. हा वचक निर्माण होण्याची गरज आहे. कायद्याप्रमाणे सर्व यंत्रणा व्यवस्थित चालल्या तर कायद्याच्या लगामापुढे निश्चितपणे सर्व सुरळीत होईल, परंतु ज्यांच्या हाती लगाम लावण्याचे काम आहे त्यांचेच हात भ्रष्टाचाराने बरबटले असतील तर त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार, असं मत आमदार तनपुरे यांनी व्यक्त केलं. यावेळी सकाळच्या दरम्यान शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. तेव्हा त्यांनी सांगितलं की सव्वीस डिसेंबर दोन हजार चारमध्ये सुनामीची लाट आली होती. ती सुनामी म्हणजे सागरी वादळ होतं. तिरुवल्लूच्या पुतळ्याला हलवू शकले नाही, परंतु पंचेचाळीस किलोमीटर वेगाच्या वाऱ्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला कसा? तुटलेल्या पुतळ्याला पाहून खूप यातना झाल्यात. सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून ज्यांनी ज्यांनी टक्केवारी घेतली त्यांचा कडेलोट केला पाहिजे, असं शिवरत्न शेटे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी लोणी येथील प्रतिभाताई घोगरे यांनी सरकारवर कडाडून टीका करत आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या एकदिवसीय लाक्षणिक उपोषणाला पाठिंबा दिला. यावेळी उपोषणस्थळी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, सुरेश वाबळे, बाबासाहेब भिटे, शेतकरी संघटनेचे रवींद्र मोरे, विजय डवले, सागर तनपुरे, आप्पासाहेब ढूस, किरण कडू, सुरेश निमसे, गणेश वराळे, अय्यूब पठाण, दीपक शेंडगे, शहाजी जाधव, सूर्यकांत भुजाडी, बाळासाहेब उंडे, ज्ञानेश्वर बाचकर, राम तोडमल, सचिन भिंगारदे, भैयाबाई शेख, अस्लम सय्यद, महेश उदावंत, रफिक शेख, दानिश तांबोळी आदी उपस्थित होते. तर रामदास बाचकर, निलेश जगधने, साठे सर, दादासाहेब मुंडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत मुसमाडे यांच्या नेतृत्वात राहुरी तालुका बार असोसिएशनच्या वतीने तसेच वंचित बहुजन आघाडी, संत सेना, नाभिक संघटना, मुस्लिम समाजाच्या वतीने उपोषणास पाठिंबा देऊन सरकारचा निषेध व्यक्त केला. सायंकाळी शिवचरित्रकार हसन सय्यद यांचे व्याख्यान झाले. सूत्रसंचालन संतोष आघाव यांनी केलं.
मोजताना त्यांच्या उंचीपेक्षा अनुभवाची उंची मोजा, हेच खरं मापदंड आहे. हा माझ्या ओळखीचा आहे, तो त्या प्रवाहातला आहे, हा माझ्या विचार प्रवाहातला आहे, तो त्याच्या मंत्र्याच्या ओळखीचा आहे, तो माझा नातेवाईक आहे. हे करणं टाळलं असतं आणि पुतळ्याच्या उंचीपेक्षा अनुभवाची उंची जर मोजली असती तर प्रमोद कांबळेंपासून ते अगदी रामपुरेंपर्यंत आमच्या सोलापुरातल्या कित्येक शिल्पकार आज महाराष्ट्रात मौजूद आहेत. शेकडो शिल्पकार आहेत जे जे स्कूल ऑफ आर्टमधून.
त्या शिल्पकाराचं जेवढं वय ना त्या वयाच्या दुप्पट अनुभवाचे शिल्पकार इथं आहेत. मग त्या अनुभवाची उंची नाही मोजता आली. ज्याला फूट दोन फुटाच्या पुतळ्याचा अनुभव होता तो स्वतः कबूल करतो की फूट दोन फुटाच्याच मूर्ती मी आजपर्यंत पुतळे आणि शिल्प बनवली आणि एकदम मोठं एवढं आव्हान उभं राहील. खरंच मोजताना पंचधातू गन मेटल पुतळा पडला तरी त्याच्या ठिकऱ्या उडत नाहीत. ठिकऱ्या कशा उडाल्या म्हणजे हे मेटल कोणतं होतं याचीही चाचणी करणं गरजेचं आहे.
दिला असता आणि ही माझी जबाबदारी आहे, महाराज माझं चुकलं असं म्हणून लगेच खुर्चीपासून बाजूला झाला असता. पण मात्र दुःख या गोष्टीचं वाटतं की या राज्याचे प्रमुख इतकी मोठी घटना होऊन देखील सारवासारव करायचा प्रयत्न करतायत. या राज्याच्या प्रमुखांकडून ही अपेक्षा नव्हती. ठीक आहे, तुम्ही सत्तेवरती कसे आलात, काय आलात, काय डोंगर झाडी हॉटेल सगळं झालं, जाऊ द्या. अरे पण त्या सत्तेला तुम्ही एवढे चिकटून बसलात की अरे छत्रपतींचा अपमान झालाय, आपली जबाबदारी आहे, या राज्याचा प्रमुख म्हणून आपली जबाबदारी आहे, हे देखील तुम्ही विसरलात. तुम्ही सांगितलं की त्या दिवशी ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहत होते. अरे हे काय उत्तर झालं मुख्यमंत्र्याचं? लाज वाटली पाहिजे, लाज. असे कित्येक पुतळे आहेत समुद्र किनारी जे कित्येक दशकांपासून उभे आहेत. काही वर्षापूर्वीच त्या कोकणामध्ये निसर्ग चक्रीवादळ झालं होतं, नंतर तौक्ते चक्रीवादळ झालं होतं, त्यावेळेस ताशी शंभर किलोमीटर पेक्षा जास्त वेगानं वारे वाहिले होते. आणि तुम्ही सांगताय पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहिले, पुतळा पडला. मुंबईला देखील गेटवे ऑफ इंडियावरती पुतळा आहे. या राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांच्या कालावधीमध्ये पुतळा बसवला, तो अजूनही समुद्र किनारीच आहे. मुख्यमंत्री महोदय, तिथं देखील ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहिलेले आहेत, त्यापेक्षा जास्त वेगाने वाहिलेले आहेत. सार्वजनिक बांधकाम मंत्री, तिथं देखील खारे पाण्याची तिथं आहे समस्या. दुःख या गोष्टीचं वाटतं की एवढे आपण सध्या सारवासारव करायला या आपल्या भरकटलेल्या बरबटलेल्या यंत्रणेला पाठीशी घालायला इतके आपण त्या ठिकाणी निर्डावलोय की छत्रपतींचा पुतळा देखील पडला याचं देखील भान आपल्याला राहत नाही. हे खरं आपल्या सर्वांचं खरं दुर्दैव आहे.
आणि म्हणून कुठेतरी संताप, संतापाची भावना कुठेतरी या मनात आली. अरे गुन्हा दाखल केलाय, पण अजूनही माझ्या माहितीप्रमाणे आता आज दिवस सकाळपर्यंत काय झालं मी टीव्ही बघितलेलं नाही, पण सकाळपर्यंत तरी आरोपी अजून पकडला गेलेला नव्हता. तुम्ही माफी मागताय ना, अरे पकडा ना आरोपी. सगळं तुमच्याकडे गृह खातं आहे, सीबीआय, बाकीच्या भानगडी लावण्यापेक्षा सगळी ताकद त्या आरोपीच्या मागत आरोपीला पकडण्याकरता खर्च करा. आरोपी पकडला गेलेला नाही आणि गुन्हा कुणावर दाखल झालाय? तुम्ही माफी मागून या ठिकाणी आम्ही माफी मागली, आता राजकारण करू नका. अरे नाही चालणार. गुन्हा कुणावर दाखल झालाय? त्या शिल्पकारावर दाखल झालाय. पण खरा गुन्हा कुणावर दाखल व्हायला पाहिजे? या नवीन चोवीस वर्षाच्या फक्त शिल्पकाराला, ज्याला की दोन फुटापेक्षा जास्त मोठे शिल्प बनवण्याचा अनुभव नव्हता, अशा शिल्पकाराला काम कोणी दिलं त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे बळीचे बकरे बनवून आम्हाला त्या ठिकाणी नादी लावू नका. या यंत्रणेच्या विरोधात नेमके जबाबदार कोण आहेत? का कित्येक, मला सर्वांची नाव माहित नाही, पण कित्येक अनुभवी शिल्पकार या राज्यामध्ये, देशामध्ये आहेत. का एवढ्या या महापुरुषाचा पुतळा बनवताना एखादा अनुभवी शिल्पकार का निवडता आला नाही? या निवड प्रक्रियेमध्ये सदोष शिल्पकाराची चूक नाही, चूक तर आहे त्याची, पण चुकीचा शिल्पकार ज्याने निवडला तो जास्त दोषी आहे, त्याला पाठीशी घालून त्या ठिकाणी चालणार नाही. ही सगळीच यंत्रणा तुम्हाला सांगतो, आपण सगळं हलक्यात घेतो सगळं, त्याचाच हा परिपाक आहे. आणि म्हणून आज सरकारमध्ये तुम्ही आहात म्हणून तुम्हाला, उद्या आमचं जरी सरकार असलं असतं, आमचं जरी, तरी देखील याच तीव्रतेने मी बोललो असतो. राजकारण मला याच्यामध्ये करायचं नाही. आणि एवढा मोठा अपमान आज महाराष्ट्राचा महाराष्ट्राचाच झालेला आहे आणि याची जबाबदारी स्वीकारून योग्य ती कारवाई व्हावी ही आपल्या सर्वांचीच मागणी आहे. कारवाई होईल नाही होईल हा पुढचा भाग आहे.
पण ज्या छत्रपतींनी खरं आपल्याला जगावं कसं, लढावं कसं हे शिकवलं, स्वाभिमान आपल्या अंगात बाळगावं कसं हे शिकवलं, त्या छत्रपतींची झालेली अवहेलना खरं कुठेतरी मनाला वेदना देऊन जाते. मला आज बरेच टीव्हीचे चॅनलवाले आले होते, म्हटलं तुम्ही कशा करता बसलाय, म्हटलं मला मनामध्ये वेदना झालेली आहे, त्या वेदनेची भावना जी आहे ती कुठेतरी व्यक्त करण्याकरता म्हणून मी आज या ठिकाणी बसलेलो आहे म्हटलं. आणि आज माझ्याबरोबर आमचे सर्व सहकारी काही जण अगदी सकाळपासून बसलेले आहेत, त्यांचं देखील मी खरं मनापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि खरं महाराजांची माफी आपण सर्वांनीच मागितली पाहिजे. आपणच सगळे जबाबदार कुठं ना कुठं आहोत. ही सगळी व्यवस्था, ही सगळी यंत्रणा भ्रष्टाचारी होण्याकरता, निष्काळजी होण्याकरता आपलं देखील कुठं, आपलं म्हणजे आपलं सर्वांचंच म्हणेल, नागरिकांचं देखील आपलंही त्या ठिकाणी कुठं ना कुठं चुकतंय. या अशा बरबटलेल्या यंत्रणेवर आपण खरं आसूड ओढू शकत नाही. अशी सहन करतो अशी व्यवस्था मी राज्यकर्तेच फक्त म्हणत नाही, राज्यकर्त्यांच्या हाताखाली असलेली नोकरशाही देखील तितकीच जबाबदार आहे. आणि मग कुठेतरी आज महाराजांनी खरं हे महाराजांवर ही वेळ आलेली आहे, याच्यापेक्षा आणखीन दुर्दैव या महाराष्ट्राचं होऊ शकत नाही. आणि कुठेतरी हा इशारा आहे की कुठेतरी आता काहीतरी क्रांती झाली पाहिजे, बदललं पाहिजे, अन्यायाविरुद्ध, या भ्रष्ट यंत्रणेविरुद्ध कुठेतरी आपण आवाज उठवला पाहिजे, नाही म्हटलं पाहिजे. आणि निश्चितपणे महाराजांचा आदर्श घेऊन महाराजांचं जे रयतेचं राज्य होतं ते रयतेचं राज्य आणण्याकरता भविष्यामध्ये आपण सर्वांनी खरं प्रयत्न केला.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी सागर अय्यूब पठाण, राहुरी.